हॅलो, नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आजचा हा दिवस आहे त्रिपुरारी पौर्णिमेचा, म्हणजेच देवदिवाळीचा. तर सुंदर अशी देवांची ही पूजा मी करून घेतली आणि बघा किती सुंदर शुभ्र पांढरे अशी फुलं आहेत इथे. स्वामींच्या मागचं जे फूल आहे ना ते तर खूप छान आहे. मी म्हटलं की हे फूल आपण स्वामींनाच वाहावं आणि छान अशी पूजा केली. आता पौर्णिमा म्हटलं की गोष्टी काही कमी थोडी करायच्या असतात आपल्याला. देवांच्या सेवा एका पाठोपाठ ही सेवा ती सेवा असं बरंच करावं असं वाटतं, पण काही वेळी आपल्या तब्येतीच्या कारणांमुळे आणि वेळेअभावी ह्या गोष्टी आपल्याकडनं होत नाही. तसं तर वेळ हा काढल्यानेच मिळत असतो, पण असो, ही मंगल कलशाची एक सेवा तर मी काही मंत्रस्तोत्र म्हणून करून घेतली. इथे छान असं एका ताम्हणामध्ये फ्रेश तांदूळ घेतले आणि आधीचे जे तांदूळ असतात ना ते काय करायचे की ते पक्ष्यांना घालायचे असतात, पक्ष्यांना अन्न म्हणून ते खायला द्यायचे असतात. तर यानंतर इथे मी कलशाची स्थापना करून घेतली, पूजा केली, कलशाला पाच असे उभे कुंकवाचे बोट लावले, त्यानंतर कलशाची स्थापना केली. काय होतं, इथे जागा कमी असल्यामुळे ना मला कलशाचं सगळी काही मांडणी ही पुढे इथे करून घ्यावी लागते देवघराच्या समोर. आणि त्यानंतर सगळं काही मांडणी झाली की फूल वाहताना किंवा गजरा वाहताना अगदी कलश हा जागेवर ठेवावा लागतो. म्हणजे कसं असतं, यामध्ये फक्त कलशाला नेहमी धक्का लागला नको पाहिजे किंवा काही याच्याने ते कलश वगैरे इकडे तिकडे सरकला नाही गेला पाहिजे. तर इथे ही विड्याची पानं मी वापरत असते, पाच किंवा सात ही विड्याची पानं वापरायची असतात मंगल कलशाच्या स्थापनेसाठी. तर ही विड्याची पानं स्वच्छ अशी पाण्याने धुवून घ्यायची, त्यानंतर कोरड्या कपड्याने इथे छान ती पुसून घ्यायची. म्हणजे ही पानं बऱ्याच दिवस टिकतात किंवा आपल्याला धुवून मग टिकत नसतील पानं तर ओल्या कपड्याने असे छान पुसून घ्यायची. तर मी इथे ओल्या कपड्याने पुसूनच घेतलेली आहे, कारण बरेच दिवस पानं तशीच्या तशीच राहतात टवटवीत. आणि त्यानंतर नारळसुद्धा छान असा ओला करून घ्यायचा, म्हणजे तो नारळसुद्धा आतमध्ये पाण्याने तसाच्या तसा भरलेला राहतो, तसेच तो दिसतोसुद्धा अगदी टवटवीत आणि छान असं देवी स्वरूप. तर बघा, एवढ्या शुभ्र छान पांढऱ्या फुलांची सजावट आणि हिरवीगार विड्याची पानं, तर किती सुंदर दिसतंय हे देवघर. अगदी देवी स्वरूप, देवीचं आगमन झाल्यासारखं ह्या पौर्णिमेला इथे वाटतं आहे. प्रत्येकच पौर्णिमेला काही ना काही सेवा ही इथे करायचीच असते आणि करतच असते मी. जी जमेल ती सेवा आपल्याकडनं थोडीफार झाली पाहिजे. तरी आपल्यापैकी बऱ्याच जणी खूप अशी सेवा करतात. मलाही असं बरंच काही माझ्या मनात ज्या गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत. असो, देवी आईच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने, आपल्या देवाच्या आशीर्वादाने बऱ्याच लवकर मी ह्या सेवा करण्याचा प्रयत्न हा करणार आहे. पण तोपर्यंत हा जो काही असा व्हिडिओ आहे तो मी तुमच्यापर्यंत शेअर करते. आणि याआधी देखील पौर्णिमेचे असो किंवा कोणतेही असो, छान असे देवपूजेचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत कायमच शेअर करत आली आहे. तर बघा, छान असं देवीला इथे कुंकू लावून घेतलं आणि सुंदर असं शुभ्र फूल मी इथे देवीला सुद्धा अर्पण केलं. तर किती छान दिसतंय बघा हा देवी स्वरूप मंगल कलश. दिवस हा असाच कामामध्ये निघून जात असतो. तर बघा, बघता बघता संध्याकाळ झालीसुद्धा आणि अगदी पावणे सहा सहा वाजताच अंधार पडलेला आहे. आणि संध्याकाळी मी चंद्राचं दर्शन इथे घेतलं आणि त्यानंतर निघाली पुढच्या कामांसाठी, म्हणजेच कुठेतरी जाण्यासाठी. तर कुठे जातोय ते तर मी तुमच्यासोबत शेअर करतेच आहे, तुम्ही पण चला.
तर बघा, आजची ही अशी त्रिपुरारी पौर्णिमा आणि छान असं आज कुठेतरी म्हटलं दिव्यांची जिथे सगळी सजावट केली जाते, जिथे सगळे दिवे लागले जातात, तशी छान अशी गंमत बघण्यासाठी जाऊया. आणि दरवर्षी मी जातेच, गेल्या वर्षीचा सुद्धा व्हिडिओ पाहिलाच असेल. छान वाटतं असं एखाद्या वेळी आपण कुठे जातो किंवा छान अशी ही दिव्यांची सजावट, दिवे हे उजेड निर्माण करता आणि एवढ्या सुंदर अंधारामध्ये त्या एक दिव्याची वातसुद्धा किंवा त्या एक दिव्याची ज्योतसुद्धा खूप असा उजेड देऊन जाते. तर एवढे सारे दिवे लावलेले असतात ना तिकडे मंदिरामध्ये. तर आता माहीत नाही दोन ठिकाणी जाण्याचं म्हणतोय पण पॉसिबल होईल की नाही, कारण नाशिकमध्ये कडाक्याची थंडी पडलेली आहे कालपासून. त्यातच मला tripur vaat सुद्धा लावायची आहे मंदिरामध्ये. काही वेळी मी घरी लावते, काही वेळी तुळशीजवळ, कधी मंदिरामध्ये, जसं आपल्याला त्यावेळी जमत असेल किंवा ज्या ठिकाणी आपण जाऊ शकत असू तिथे मी जाते आणि tripur vaat लावत असते. तसं म्हटलं तर प्रयत्न तर दोन्ही ठिकाणी जाण्याचा आहे, पण बघू झालं त्यातल्या त्यात तर जाऊ, नाही तर मग एक ठिकाणी तर नक्की जाऊ. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
आणि आजकाल ना म्हणजे ह्या गेल्या दोन ते तीन दिवसापासून घराबाहेर संध्याकाळी पडायचं म्हणजे थोडीशी काळजी ही घेतलीच पाहिजे. तर इतकी कडाक्याची थंडी तशी म्हटली तर ही गुलाबीच असते, पण ही अशी छान अशी थंडी इथे पडलेली आहे आणि अगदी जवळच मंदिर आहे घरापासून. तसं एक दहा मिनटाच्या अंतरावर. आणि दरवेळी आम्ही ज्या मंदिरात जातो, व्यंकटेश बालाजी मंदिर सोमेश्वरचं, बरेच लोक नाशिकचे आहेत त्यांना माहिती असेल, तिथे आज आम्ही नाही गेलेलो. इथे आम्ही काठेगल्लीमध्ये गणेश बाबांच्या मंदिरामध्ये इथे आलो आणि बघा किती सुंदर हा Tulsi Vivah. आणि झालं असं बरं का, आम्ही येईपर्यंत तुळशी मातेचा विवाह हा अगदी होऊन गेलेला होता. तर आम्हाला Tulsi Vivah काही मिळाला नाही, पण ठीक आहे, बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही इथे खूप छान एन्जॉय केला आणि प्रसादाचा सुद्धा लाभ घेतला. तर बघा ही अशी वधूवर तुम्ही याआधी कधी पाहिले होतात का? अगदी जवळून किती छान वाटतंय बघा, वधू आणि वर ह्या दोघांचाही लूक किती छान सजवलं आहे सजवणाऱ्यांनी सुद्धा. आणि छान वाटलं आम्हाला इथे दर्शन घेऊन. इथे आम्ही फोटोसुद्धा काढले आणि अगदी पारंपरिक वेशभूषेमध्ये हे वधूवर इथे उभे आहेत आणि बऱ्याच जणांची इथे दर्शनासाठी सगळ्या भाविकांची सुद्धा गर्दी झालेली होती, कारण Tulsi Vivah हा होऊन गेलेला होता. छान अशी फटाक्यांची सुद्धा आतषबाजी झालेली होती. आम्ही पण एक फोटो क्लिक केला. त्यानंतर छान असे इथे दिवे लावले आणि बऱ्याच जणांनी इथे दिवेसुद्धा लावले होते. छान दिसतात दिवे वगैरे. आणि बघा आज जे होतं ना इथे प्रसाद म्हणून महाप्रसाद जो इथे होता तो म्हणजे छप्पन भोग होते. म्हणजेच दिवाळीचं सगळं फराळाचं वगैरे सगळ्या गोष्टी, गोड स्वीट ह्या सगळ्या गोष्टी इथे एकत्र केल्या गेलेल्या होत्या. त्या छप्पन भोगमध्ये काय गोष्टी नव्हत्या, खूप काही गोष्टी अशा इथे होत्या. गुलाबजाम, जिलेबी, सोनपापडी, पापड, कुरडई अगदी हे सुद्धा होतं. चिवडा, लाडू, करंजी, शंकरपाळी, गोड तिखट, चकली, खूप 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 अशा गोष्टी इथे होत्या. आणि छान गुढीशेवसुद्धा होती. आणि बघा किती सुंदर असं मंदिराची सजावट इथे केलेली आहे. त्यानंतर आम्ही दर्शनाच्या रांगेमध्ये उभं राहून गणेश बाबांचं इथे दर्शन घेतलं. छान सुंदर जी काही सजावट आहे मंदिराची त्याचंसुद्धा छान असं निरीक्षण केलं आणि छान असा झगमगाटामध्ये आपलाही उत्साह तसाच द्विगुणित होत असतो. तर जे कोण इथे आसपास राहत असतील तर ह्या मंदिरामध्ये नक्कीच येत असतील. जर तुम्ही गेले असाल ह्या मंदिरात तर मला नक्की कमेंट करून सांगा. छान असं आम्हीसुद्धा इथे फोटो सेशन केलं आणि बाकीच्यांनी पण केलं. तर इथे ना ह्याच मंदिरात बाजूला जे आहे ते इथे शिवमंदिर आहे आणि ह्या शिवमंदिरामध्ये आम्हीसुद्धा इथे tripur vaat लावणार होतो. तर काही वेळेस मी घरी लावते आणि काही वेळेस ही मंदिरात लावते. तर बघा या दिवशी tripur vaat ही का लावली जाते, तर भगवान शंकरांच्या समोर ही tripur vaat लावली जाते आणि या दिवशी तारकासुराचा भगवान कार्तिकेय यांनी वध केलेला होता आणि त्या तारकासुराची तीन मुले होती, ती तिघेही बलवान होती. मग या राक्षसांनी ब्रह्मदेवाची तपस्या केली आणि त्यांना ब्रह्मदेव प्रसन्न झाले हो आणि त्यांनी ब्रह्मदेवांकडे वर मागितला आणि ते तिघेही अतिशय हुशार असताना त्यांनी वर असा मागितला की आम्हाला तीन अशी अभेद्य नगरी मिळू द्या.
जी सुवर्ण, रौप्य आणि लोखंडाची. तर ब्रह्मदेवांनी वर दिला. मग चालू झालं ते त्रिपुर नावाचं, म्हणजेच त्यांचं साम्राज्य, म्हणजे त्रिपुरांचं साम्राज्य. आणि वरदानाचा गैरवापर नेहमीप्रमाणे करत त्यांनी अत्याचार सुरू केले. यामुळे देव, ऋषी, मानव हे खूप त्रासून गेले आणि भगवान शंकरांना त्यांनी प्रार्थना केली. आणि मानव, ऋषी हे सगळे ह्या गोष्टीला त्रासले आहे हे ऐकताच किंवा हे बघताच भगवान शंकरांनी त्रिपुरासुरांची ही तिघीही नगरे सोबतच भस्मसात केली. तेव्हापासून आनंदाचे वातावरण आणि आनंदाचा हा दिवस मानला जाऊ लागला. त्यामुळे इथे आपण tripur vaat ही लावत असतो. तर बघा, अशी काही आहे ही त्रिपुरवातीची किंवा त्रिपुरासुराची आजच्या दिवसाची ही कहाणी. आणि याच दिवशी तुलसी विवाहसुद्धा केला जातो. तर अशी ही छान वात, ही वात जर छान भिजली ना, ती बघा अशी सुंदर अशी जळत राहते. आणि ही वात जोपर्यंत चालू असते तोपर्यंत आपण साक्षात श्री भगवान शंकरांचं नामस्मरण करत त्यांची काहीतरी प्रार्थना, स्तोत्र, स्तुती याचं आपण भजन करत एका जागी इथे मन लावून बसलं पाहिजे. म्हणजेच ती वात चालू असताना इकडे तिकडे तर आपण जायचंच नसतं. तर बघा, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला Like करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आणखी एका छान अशा माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.